बदलापूरच्या प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांची केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी भेट घेतली. माजी नगरसेविका अंजली हरिश्चंद्र गीते आणि हरिश्चंद्र गीते यांनी या नागरी सभेचं आयोजन केलं होतं. विशेष म्हणजे आपल्या बहिणीचं लग्नकार्य सोडून लोकशाहीच्या उत्सवासाठी आणि कपिल पाटील यांना मताधिक्याने निवडून आणण्यासाठी गीते यांनी प्रथम समाजकार्याला प्राधान्य दिलं. बदलापूर पूर्वेच्या प्राणजी गृहसंकुलात कपिल पाटील यांच्या उपस्थितीत नागरी सभा पार पडली. त्यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, शरद म्हात्रे यांच्यासह केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. गृहसंकुलातील तीनशेहून अधिक नागरिक या सभेला उपस्थित होते. नागरिकांसह हरिश्चंद्र गीते, अंजली गीते, प्रवीण गीते, प्रदीप गीते, भाजप शहराध्यक्ष संजय भोईर, शरद तेली यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता आम्ही त्यांच्यासाठी अथक परिश्रम घेऊन आणि त्यांना मताधिक्याने निवडून आणू, अशी माहिती अंजली गीते आणि हरिश्चंद्र गीते यांनी दिली.
तिथे शरद म्हात्रेंनी सांगितलं लग्नाला जाऊ नका, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका. आता तुमची नगरसेविकाच अशी आहे, मला नाही त्यांनी सांगितलं, शरद म्हात्रेशी बोलताना सांगितलं की बहिणीचं लग्न आहे तरी मी इथं आले. आता बहिणीचं लग्न सोडून मोदीला प्रधानमंत्री करण्यासाठी नगरसेविका जर इथं आली तर तिचा कोणीही कार्यकर्ता या परिसरात राहणारा मतदार ना लग्नाला जाणार ना गावाला जाणार. तर त्यांच्या खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून लोकल काही समस्या या ठिकाणी इथल्या माझ्यासमोर आल्या नाही, आल्या त्या सगळ्या सार्वजनिक त्या शहराच्या संबंधातल्या समस्या.
वॉर्ड क्रमांक बाराचं नगरसेविका, माजी नगरसेविका म्हणून मी इथे एक छोटासा एक मेळावा घेतला आहे आणि प्रयत्न करतो आहे की आम्ही जास्तीत जास्त कार्यकर्ते इथे, म्हणजे अगदी शॉर्ट टाईममध्ये, अगदी एका दिवसाच्या पिरियडमध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे कार्यकर्ते जमा झाले आणि एक आठ दिवस झाले सतत आमचं वॉर्डमध्ये सगळं चालू आहे, प्रचार चालू आहे आणि जास्तीत जास्त बदलापूरमधील माझ्या वॉर्डमध्ये मला कसं जास्तीत जास्त मतदान आपल्या खासदार कपिल पाटील साहेबांना देता येईल, काढून देता येईल, ते त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जास्तीत जास्त मतदार देऊन जसं माझ्या वेळेस आमचं म्हणजे बदलापूरमध्ये सगळ्यात जास्त वोटिंग झाली होती आणि एक रेकॉर्ड झाला होता, तसं रेकॉर्ड होण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करील आणि त्यासाठी माझ्याबरोबर माझे कार्यकर्तेसुद्धा प्रयत्नशील आहेत.
आत्ता सध्या आपल्या संपूर्ण भारतात लोकशाहीचा उत्सव चालू आहे. या उत्सवात सगळ्यात जास्त म्हणजे नरेंद्र मोदींची पॉझिटिव्हिटी पूर्ण देशा देशभर आहे. या पॉझिटिव्हिटीच्या आधारे संपूर्ण देश हा नरेंद्र मोदीच्या पाठीमागे आहे. या आणि आपल्याला सगळ्यांना म्हणजे सर्वांना सगळ्यांना एक विनंती आहे की या लोकशाहीच्या उत्सवात सगळ्यांनी प्रत्येकाने आपला मतदान करून मतदान करून आपलं कर्तव्य पार पाडायला पाहिजे आणि ह्या मतदान करून आपल्या ह्या उत्सवाला चार चांद लावायला पाहिजेत. दुसरं सांगायचं झालं तर संपूर्ण देशात बी जे पीचेच बी जे पीची हवा आहे. या आधारे सांगतो की बी जे पीची चारशे पार शंभर टक्के होणार.
तुमच्या इथे सुद्धा कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन होतं, किती गर्दी होती काय सांगा?
साधारणतः माझ्या इथे चारशे ते पाचशे लोकांची म्हणजे लोकांची गर्दी होती. माझ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नामदार कपिल देव कपिल नाम मोरेश्वर पाटील हे सगळ्यात पॉझिटिव्ह सुशिक्षित असे नेतृत्व आहे. कपिल पाटलांचं सांगायचं झालं तर ते जसे जसे बोलतात तसेच करतात, ते खोटे आश्वासन देत नाही. ह्या विचाराने मी माझ्या प्रभागातून त्यांना जास्तीत जास्त लीड देऊन आणि मोदींना चारशे पार आकडा गाठण्यासाठी लीड देऊन त्यांना मी माझा हातभार लावेन.